नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर या पिकाला पहिला रासायनिक खताचा डोस, तूर हे पीक किती दिवसाचं झाल्यानंतर द्यायचं आहे, कोणती खतं घ्यायची आहे, कोणतं खत तूर या पिकासाठी सगळ्यात बेस्ट आहे, खताचं प्रमाण एकरी किती घ्यायचं आहे, कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचं आहे, याविषयी थोडक्यात माहिती आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शक्यतो शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती आणखी नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. तसेच आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया तूर या पिकाला पहिला रासायनिक खताचा डोस आपलं तूर पीक किती दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, कोणती खतं त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे, किती प्रमाणात घ्यायची आणि कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी तूर पिकाला आपल्याला करून घ्यायचं आहे. त्या अगोदर बऱ्याचदा शेतकरी काय करत असतात शेतकरी मित्रांनो की दोन तीन प्रकारची युरिया आहे तुमचं दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेरा सुपर फॉस्फेट पोटॅश अशी दोन चार प्रकारची खतं एकत्र करून तूर या पिकाला देऊन टाकतात. तर असं करायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला नेमकी तूर पिकाला खत कोणतं द्यायचं आहे, तर तूर पिकाला खत देण्या अगोदर त्या पिकाविषयी थोडीशी माहिती. जर तूर आहे सो तुमचं शेतकरी मित्रांनो, तुमची सोयाबीन, उडीद, मूग ही जी पिकं आहे तर ही पिकं हवेतून नायट्रोजन जास्त शोषण करत असतात, म्हणजेच हवेतून नत्राची जी कमतरता आहे तर ती स्वतः ही पिकं भागवत असतात. त्यामुळे तूर असेल, तुमचं मूग असेल, उडीद असेल किंवा सोयाबीन असेल तर अशा पिकांना आपल्याला जास्त नत्रयुक्त खतांचा वापर करायचा नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला त्या ठिकाणी कमी नत्रयुक्त खते अशा पिकांना द्यायची आहे, जेणेकरून त्या खतांचा आपल्या पिकाला पुरेपूर फायदा होईल आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तूर ज्यावेळेस आपली लागवड करून तीस ते पस्तीस दिवसाची झालेली असेल तर अशा वेळेस त्या ठिकाणी आपल्याला तुरीला पहिला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. तर या डोसमध्ये आपल्याला कमी नत्रयुक्त खते घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला दोन प्रकारची खते सांगतो शेतकरी मित्रांनो, त्यापैकी तुम्ही कोणतंही एक खत घेऊ शकता, बाकी त्यामध्ये कोणतंही खत त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिलं खत आहे शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस हे खत घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकरी पन्नास ते सत्तर किलो, म्हणजेच एक ते दीड बॅग. चांगली भारीची जमीन असेल तर एक बॅग घ्या शेतकरी मित्रांनो एकरी, आणि थोडी हलकी मुरमाड जमीन असेल तर सत्तर ते ऐंशी किलो दहा सव्वीस सव्वीस घ्यायचं आहे आणि तूर पिकाला आपल्याला द्यायचं आहे. खत देण्या वेळेस आपलं जे तुरीचं पीक आहे, तुरीचं जे शेत आहे हे शंभर टक्के तणमुक्त असायला पाहिजे, म्हणजेच आपण दिलेल्या खताचा शंभर टक्के पिकाला फायदा होईल. दहा सव्वीस सव्वीस नंतर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस अवेलेबल नाही झालं, उपलब्ध नाही झालं तर बारा बत्तीस सोळा हे खत पण तुम्ही तूर पिकाला देऊ शकता, एकरी एक ते दीड बॅग एवढ्या प्रमाणामध्ये. खत देताना जर तुम्ही तूर हे पीक फुलीवर लागवड केलेलं असेल तर शक्यतो हो आपली जी झाडं आहे तर त्या झाडाला रिंग पद्धतीनं खत द्या, म्हणजे आपण जे आळं करून खत देत असतो अशा पद्धतीनं खत द्या, म्हणजे त्याचा शंभर टक्के आपल्या तूर या पिकाला फायदा होईल. आणि सलग पट्टा पद्धतीमध्ये जर तुम्ही तुरीची लागवड केलेली असेल तर शेतकरी मित्रांनो तिफणीच्या साहाय्यानं आपल्याला तूर या पिकाला खत पेरून द्यायचं आहे. खत पेरून देत असताना जे आपण खताचं प्रमाण घेणार आहे एक ते दीड बॅग, हे खत संपूर्ण एका एकरमध्ये आपलं जेवढी तासं आहे त्या सगळ्या तासांना समप्रमाणामध्ये खत पुरेल याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचे. खत देताना आपलं जे खत आहे तर ते उघड्यावर पडू देऊ नये. उघड्यावर पडल्यानं खतातील जे नत्राचं प्रमाण असतं, इतर काही घटक असतात, हे घटक बाष्पीभवन होऊन ते उडून जातात आणि त्याचा फायदा आपल्या पिकाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात होत नाही. असं अशा पद्धतीनं आपल्याला तूर या पिकाला पहिला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.